Hello friends, welcome back to my channel, ज्याचे नाव आहे Pardeshi Family. तर इकडे आहे आपला कृष्णा. काय करत होता तू एवढा वेळ कृष्णा? काय करत होता कृष्णा? रडत होता. कृष्णा सकाळपासून रडतोच आहे. आज शनिवार आहे, रुद्र गेलाय शाळेला. आता कृष्णा काय करणार आहे सांग ना.
सायकल.
काय पाहिजे कृष्णाला?
सायकल.
सायकल पाहिजे. लगेच आणून द्यायच्या वस्तू लगेच. इथे आलंय कृष्णाचं
जेवण.
जेवण. आता कृष्णा जेवणार आहे. तसं नाही करायचं, गुड बॉय ना तू. त्याला जेवण घालू घेते आणि मग परत भेटूया. बाय कर त्यांना. तर आता आपण जाणार आहोत कृष्णासाठी सायकल आणण्यासाठी आलेलो आहोत आपण. तर हे इकडे पहिलं दुकान आम्ही पाहिलं, तिकडे नावाची एकच सायकल होती जी की चांगली होती, पण त्यांनी थोडीशी महाग लावली. मग आम्ही ती नाही घेतली. तिथे मला माझी मामी पण भेटली, नंदा मामी, तिला भेटलो. ती बोलवत होती घरी चहा पिण्यासाठी, पण मी काही गेले नाही, कारण मला कृष्णासाठी सायकल घ्यायची होती. तर आता ते दुकान सोडून आपण दुसऱ्या दुकानात आलेलो आहोत कृष्णासाठी सायकल घेण्यासाठी. बऱ्याच रंगीत रंगीत सायकल होत्या, छोट्या मोठ्या, पण फायनली आपण त्यापैकी ही सायकल बघितली पहिल्यांदा. तीन कलर होते हा ह्या सेम ह्याच्यामध्ये, एक लाल होता, एक मोरपंखी होता आणि एक जांभळा कलर होता. तर जांभळा कलर आपण कृष्णासाठी घेतलाय. तर ह्या दोन्हींपैकी ती मोरपंखी कलरची पण छान वाटत होती मला, पण अचानक काय माइंड डिस्टर्ब झालं आणि काय मी ती जांभळ्या कलरची सायकल घेतली. पण मला तर आत्ता व्हिडिओ बघताना ती मोरपंखी कलरचीच सायकल चांगली वाटते. ही सायकल आम्ही घेतली आहे दोन हजाराला, पण आता महिना अखेर आहे, तंगी आहे, पैसा ना पाणी. पण आता काय करणार, पोरांनी मागितलं म्हटल्यानंतर घेऊन तर द्यावं लागतं.
कोण रडतंय?
आणि त्यातल्या त्यात दादाकडे आहे आणि मला नाही आहे, असा इमोशनल ड्रामा केला तर मग तर घेऊनच द्यावं लागतं.
नाही आणली, भेटलीच नाही त्याच्या साईजची.
तर फायनली आम्ही सायकल घेऊन पोचलो घरी. घरी आल्यानंतर हे दोघंही असेच थांबलेले होते रस्त्यामध्येच की आणली आहे का नाही मम्मी पप्पा सायकल.
चला वरती चला.
तर त्याला मी पहिल्यांदा त्याची फिरकी घेतली, म्हटलं नाही आणली तुला सायकल, भेटलीच नाही म्हणून.
बघायला गेलं अजून कुठं भेटती का चांगली?
तर असं बोललं तर महाराज डायरेक्ट रुसून जाऊन जिन्यातच बसले की तू का नाही आणली, तुम्ही सायकल नाही आणली, असंच करता तसंच करता.
तीन ठिकाणी झरलं नाही भेटत ते.
तर हे असे रुसले आणि जाऊन जिन्यात बसले.
इकडे ये तू, बाहेर नको जाऊ.
जिन्यात बसून माझ्यासोबत भांडणं चालूच होती. तोवर रुद्रने पाहिलं
आचो चल.
इथे असं त्याचा रुसवा मी काढायचा प्रयत्न करत होते की पप्पा आणतीन, भेटली तर आणतीन. तेवढ्यात रुद्रला त्याचे पप्पा दिसलेत आणि आता पहा तुम्ही त्यांचे रिॲक्शन. तर अशी त्याला सायकल आणून
कशी आहे?
छान आहे का?
दिलेली आहे.
छान आहे
कशी आहे?
बेल पण आहे.
बाबो.
हे काय?
आवडली का कृष्णा?
बेल कशात बसा बस. मार पांडल,
माझ्या ह्याला का नाही? मार पुढं.
मार तू, मार.
तुझ्या ह्याला पण आणली आहे बेल, बेल आणली आहे.
हा दाखव.
तुला पण आणलंय.
पॅन्ट.
कशी आहे कृष्णा सायकल?
चल.
कृष्णा दाखव आजी बाबांना.
चालो चालो.
मार पॅन्डल.
पप्पा बघा सायकल.
मार.
पप्पा
मार पुढं.
पुन्हा चालली, पुन्हा चालली. हे घरात माझी मी चालू उतर,
चालव.
उतर.
कुठनं घेतली इथनच का?
आपण
ते ओळखीचा आहे तो.
धायरीतनं.
अरे असं नाही घडी घडी ना वाजवायचं.
हा, ते असंच असणार आहे. तिकडे बघू ना.
चल चालव. साईडला घे. घे अजून. मार पॅन्डल.
एवढ्याला गेली ते.
दोन
गरज
मी चालू ना तिकडे कुठे चालू?
पप्पा सायकलला बेल लावू का?
आता लगेच नाही, उद्या लावू आपण. तुला न्यायची का आता कुठं?
चाला.
तो म्हणतो क्लासला जाताना, दुकानात जाताना सायकल.
चालू, हा चालू, हा मार, बरोबर मारतो.
मार.
फक्त त्याची चाकं नको काढायची.
नाही नाही, आता शिकून
कारण की काय होईल, त्याला त्याला चालवता येते,
आवडली तुला सायकल?
हे बघ
चालवता.
ए कृष्णा,
बॉटल पण आहे. हे बॉटल. बॉटल.
छी छी, ते नको उघडू, ते नाही वापरायची, ते धुवून धावून वापरू आपण. नको ते नको काढू, काही प्लास्टिक नको काढू, राहू दे.
एक तर फुकटच आणलंय ते
काय
बेल.
आणि आज कामावरती खूप दिवसांनी उषाला भेटले, जी की तयार नव्हती व्हिडिओसाठी. मग तिचा मी असा क्यूट असा स्नॅप घेतला.
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकताय का? तुम्ही बघ तुम्ही बघू शकताय ना, शकताय का? तुम्ही बघू शकताय, बघा ना, बघा, हे बघा, हे बघा आणि हे बघा. तर अँपूल असं असं काचकीने फोडताना खासकीने काच माझ्या हातामध्ये कापल्या गेलेली आहे आणि तिने मला ड्रेसिंग करून दिलंय.
ब्लड कसं पडलं?
हिने हिने आणि टुबुक टुबुक तडप तडप के इस दिल, तेव्हा त्या गाण्यामध्ये कसं ऐश्वर्या रायच्या हातातनं रक्त सांडलं होतं, तसंच ह्याच्यातनं रक्त सांडलंय.
टुबुक टुबुक.
तर विशालीने
एवढी रडली, एवढी रडली की रडायला तिचे अश्रू आटून गेले होते.
माझं लायनर पुसलं गेलं, रडता रडता. दिसतंय का? नाही गेलं का? पण एवढं लागलंय मला, सिरियसली एवढं लागलंय मला. हे इकडे पण फाटलंय आणि हे इथून असं चरकीन इकडे पण फाटलंय. आणि हिने माझं बिचारी माझी मैत्रीण ड्रेसिंग करून दिलं मला, खूप काळजी घेतली हिने माझी. परवाच्या दिवशी प्रियाला पण लागलं होतं पायाला, तिने तिचं पण ड्रेसिंग करून दिलंय. म्हणजे ड्रेसिंग करण्यात ती एक्सपर्ट झाली आहे, कुणाचं काय तुटलं की ती लगेच जोडते. तशी चांगली आहे आमची उषा. कधी कधी येड्यागत करते डोक्यावर पडल्यासारखी, पण चांगली आहे. चला भेटूयात परत, बाय. तर ओपीडी झाल्यानंतर अनप्लॅन डिनर डेटसाठी गेलो होतो आम्ही दोघीजणी. तर तिने मागवले होती व्हेज ट्रिपल राईस आणि मी मागवलं होतं व्हेज बिर्याणी. ते म्हणतात ना, खिशाला खिळ खिशाला काय किडकी अस खड किडकी कडकी असली तरी पण आपण आपला जागीरदारपणा सोडायचा नसतो. तर इकडे आमच्याकडे पगार नाही आहे, काय नाही आहे, तरी पण आम्ही आमचा जागीरदारपणा न सोडता veg biryani, veg triple rice order केला आहे आणि खातोय. त्यानंतर थोड्या वेळाने सचिनही आले. सचिन आम्हाला घेण्यासाठी आले होते. मग त्यांना म्हटलं आम्ही जेवतोय, थोडासा वेळ लागेल, तर तुम्ही पण या, आम्हाला जॉईन व्हा. मग ते आनंदाने आले. इथे काहीतरी जोक झाला त्यामुळे आम्ही हसलो. आणि असं जेवण वगैरे करून आजचा व्लॉग एवढाच स्पेशल होता की कृष्णासाठी सायकल आणली. तर असेच छान छान व्लॉग पाहण्यासाठी जर का तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एका छानशा व्लॉगमध्ये पुन्हा भेटूयात. बाय.
बाय.